माजलगाव तालुक्यातील माली पारगाव येथे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात तब्बल 2.5 तास रास्ता रोको करण्यात आला होता. शेतीमालाला हमीभाव, कर्जमाफी, सरसकट पीक विमा, कारखानदाराकडील ऊसाचे थकीत बिल वाटप करा, बस सेवा सुरळीत करा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी माली पारगाव येथे तब्बल 2.5 तास रस्ता रोको आंदोलन शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने करण्यात आले होते. मागील 3 दिवसांपासून मोठेवाडी, माजलगाव, परभणी चौक, पात्रूड अशा ठिकाणी हे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी आंदोलकांनी प्रचंड घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. यावेळी वाहनांच्या तब्बल 4 किलोमीटर पर्यंत रांगा लागल्या होत्या.
पूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, शेतकऱ्याला हक्काचा पीक विमा मिळाला पाहिजे, त्याचबरोबर शेतकऱ्याचा हक्काचा हमीभाव शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. या मागण्यांसाठी गेल्या 4 दिवसापासून माजलगाव तालुक्यातील मोठेवाडी, माजलगाव येथे परभणी चौक, पात्रूड येथे लोणगाव फाटा आणि आज माली पारगाव फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि शासनानं या आंदोलनाची दखल घेऊन तत्काळ कर्जमाफी करावी, सरसकट पीक विमा द्यावा, सरसकट अनुदान द्यावं आणि हक्काचा हमीभाव द्यावा.
यावेळी तहसील प्रशासनाने आंदोलकांच्या मागण्यांचे निवेदन स्वीकारले. यावेळी पोलीस प्रशासनाने देखील चोख बंदोबस्त ठेवला होता. Bharat Jagtap, MCN news, Majalgaon, Beed.